नमस्कार, मी शुभमराज. आपण पाहताय SP9 Marathi. पाहुयात ही विशेष बातमी. अखेर मराठा आरक्षणासाठी मुंबईच्या वेशीवर पोहोचलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला यश आलंय. राज्य सरकारच्या शिष्टमंडळासोबत यशस्वी चर्चा झाल्यानंतर आंदोलन मागे घेण्याची घोषणा मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. शुक्रवारी रात्री 11च्या सुमारास सरकारच्या शिष्टमंडळाचे अधिकारी जरांगेंच्या शिष्टाईसाठी आले होते. तब्बल 2.5 ते 3 तास चर्चेनंतर सरकारने दिलेला अध्यादेश जरांगे पाटील यांनी आपल्या वकिलांना आणि मराठा बांधवांना वाचून दाखवला. त्यानंतर त्यांचा होकार आल्यानंतर त्यांनी पत्रकार परिषद सुद्धा घेतली आणि हे आंदोलन इथेच स्थगित करण्यात येणार असून आझाद मैदानात जाणार नसल्याचं त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय. दरम्यान मनोज जरांगेंसह लाखोंच्या संख्येने मराठा आंदोलक मुंबईच्या वेशीवर येऊन धडकल्यानंतर राज्य सरकारने हा मोठा निर्णय घेतलाय. मनोज जरांगे पाटील यांच्यासह मराठा समाजाच्या सर्व मागण्या सरकारने मान्य केल्या आहेत. याचा अध्यादेश स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शनिवारी 27 जानेवारी रोजी सकाळी 8 वाजता मनोज जरांगे पाटील यांच्या हाती दिलाय. मनोज जरांगेंच्या कोणकोणत्या मागण्या मान्य झाल्यात पाहूयात. नोंदी मिळालेल्या सर्व लोकांच्या परिवारास कुणबी प्रमाणपत्र मिळाले पाहिजे अशी मागणी जरांगे यांनी केली होती, ती मान्य करण्यात आली आहे. राज्यभरात 54 लाख नाही तर 57 लाख नोंदी मिळाल्या आहेत. तसेच आतापर्यंत 37 लाख लोकांना प्रमाणपत्र दिलं गेलं आहे. याचा डेटा आम्हाला द्या अशी मागणी जरांगेंनी केली होती, ही मागणी देखील मान्य करण्यात आली आहे. शिंदे समिती रद्द करायची नाही ही जरांगे यांची मागणी मान्य झाली आहे. सरकारने 2 महिने मुदत वाढवली, तसेच समितीची मुदत आणखी टप्प्याने वाढवणार असल्याचं मान्य केलं. सगळे सोयऱ्यांना प्रमाणपत्र मिळालं पाहिजे, त्याशिवाय सोयऱ्यांचा फायदा होणार नाही अशी जरांगेंची मागणी होती, ती देखील सरकारने मान्य केली आहे. ज्या महाराष्ट्राच्या मराठ्यांकडे कुणबीची नोंद नाही त्या बांधवांनी शपथपत्र तयार करून घ्यायचं आहे आणि या शपथपत्राच्या आधारावर त्याला प्रमाणपत्र द्यायचं आहे. हे शपथपत्र 100 रुपयांना आहे, परंतु ते मोफत देण्याचं सरकारनं मान्य केलं आहे. अंतरवाली सराटीसह मराठा आंदोलकांवरील सर्व गुन्हे मागे घ्या यासाठी गृह विभागाने पत्र द्यावे अशी जरांगेंची मागणी होती, ती देखील मान्य करण्यात आली आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत सरकार भरती करायची नाही, जर भरती केलीच तर आमच्या जागा राखीव ठेवा अशी मागणी जरांगे यांनी केली होती, ती देखील मान्य करण्यात आली आहे. क्युरेटिव्ह पिटिशनचा विचार सर्वोच्च न्यायालयात आहे. ते आरक्षण मिळेपर्यंत आणि मराठा समाजातील सर्वांना 100% शिक्षण मोफत करण्यात यावं ही मागणी सुद्धा सरकारने मान्य केली आहे. या आणि अशाच बातम्यांसाठी SP9 मराठीच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. पाहत रहा SP9 Marathi, your time your news. धन्यवाद.